शेतकऱ्यांना बारा नव्हे तर सहा हजारच मिळणार, केंद्र सरकार म्हणते, रक्कम वाढविण्याचा कोणताही प्रस्ताव नाही. सविस्तर माहिती पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. पीएम किसान योजनेंतर्गत शेतकऱ्यांना आर्थिक लाभ सहा हजार रुपयांवरून आठ हजार ते बारा हजार रुपये प्रतिवर्ष करण्याचा कोणताही प्रस्ताव नाही, असे कृषिमंत्री अर्जुन मुंडा यांनी लोकसभेत लेखी उत्तरात सांगितले. दोन हजार एकोणीस मध्ये ही योजना शेतकऱ्यांसाठी सुरू करण्यात आली आहे. आतापर्यंत दोन पूर्णांक एक्क्याऐंशी शतांश लाख कोटी रुपये वितरित करण्यात आले. योजनेंतर्गत झालेल्या प्रगतीची माहिती देताना मंत्री म्हणाले की, सरकारने आतापर्यंत अकरा कोटीहून अधिक शेतकऱ्यांना पंधरा हप्त्यांमध्ये दोन पूर्णांक एक्क्याऐंशी शतांश लाख कोटी रुपयांहून अधिक रक्कम वितरित केली आहे. जमीनधारक शेतकऱ्यांच्या आर्थिक गरजा पूर्ण करण्यासाठी हा लाभ दिला जातो. पीएम किसान ही जगातील सर्वात मोठ्या थेट लाभ हस्तांतरण डीबीटी योजनांपैकी एक आहे. शेतकरी केंद्रित डिजिटल पायाभूत सुविधांमुळे कोणत्याही मध्यस्थांच्या सहभागाशिवाय या योजनेचे लाभ देशभरातील सर्व शेतकऱ्यांपर्यंत पोहोचण्याची खात्री झाली आहे, असेही मुंडा म्हणाले. अशाच नवनवीन माहिती करिता चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.